सेकंड अटेम्प्ट होतं माझं आणि ह्या वर्षी करायचंच होतं. कधी अभ्यास करा नाही वाटला तरी पण स्वतःला सांगत होते, आता ह्या वर्षी तर करायचंच आहे.
येस. तर आता तुझं what is the key of success?
माझं यशाचं माझं हार्डवर्क, कन्सिस्टन्सी आणि पेशन्स.
येस. आता जी मुलं परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी तू काय सांगशील?
अभ्यास करत राहा, जो शेवटपर्यंत टिकेल त्याचंच काहीतरी आहे.
बऱ्याच मुलांना वाटतं मला दहावीला एवढे टक्के आले, 100%, 90%, 95%, मी डॉक्टर होणार, ते हवेमध्ये असतात, त्यांच्यासाठी तू काय सांगशील?
खरं तर दहावीच्या मार्कांवर तसं काहीच नसतं. सायन्स मॅथमध्ये जे बेसिक असतं ते क्लिअर असलं तर 11th 12th सोपं जाईल. स्टार्टिंगपासून अभ्यास करा, फाउंडेशन पण करायला पाहिजे कंप्लीट, त्याचा खूप फायदा होतो पुढे. आणि वर्षभर रेग्युलर रेग्युलर राहायला पाहिजे क्लासमध्ये, एक्झाम्स वगैरे सगळ्या द्यायला पाहिजे.
येस.